जय भीम, नमो बुद्धाय. मागील 21 ऑगस्टला सुप्रीम कोर्टानं जो निर्णय दिला उपवर्गीय SC STच्या आरक्षणाच्या संदर्भामध्ये उपवर्गीकरण आणि क्रिमिलेअर लावण्याचं जी मत व्यक्त केलं, जे सल्ला दिला, ज्या सूचना दिला आणि त्या विरोधात संविधानानं दिलेल्या आरक्षणाच्या संदर्भात जे घटनात्मक तरतूद आहे, जो मूलभूत अधिकार आहे, त्याला संविधान विरोधी निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला आणि कलम 341 42 या कलमाचं उल्लंघन केलं. संविधान विरोधी निर्णय देणाऱ्या न्यायालयाच्या ह्या निर्णयाच्या विरोधात 21 ऑगस्टला संपूर्ण भारत बंद होता. आणि मग संविधान वाचवण्याच्या नावाखाली आम्हाला बहुजन समाजाला मतं मागण्याचा मतं मागितली ज्यांनी, ती महाविकास आघाडी ह्या भारत बंद मध्ये का सामील झाली नाही? संविधान धोक्यात आलं, भाजप सत्तेवरती आलं तर संविधान धोक्यात येईल, संविधान बदलण्यात येईल, म्हणून संविधान वाचवायचं असेल तर महाविकास आघाडीला मतदान करा असं जे म्हटलं, त्यांनी संविधान विरोधी कोर्टानं, सुप्रीम कोर्टानं निर्णय दिल्यानंतर जो भारत बंद पुकारला गेला तेव्हा संविधान वाचवण्याची नैतिक जबाबदारी आणि घटनात्मक जबाबदारी समजून यांनी भारत बंद पुकारलेल्या 21 ऑगस्टला भारत बंद मध्ये महाविकास आघाडीचा कोणताही घटक पक्ष सामील झाला नाही, काँग्रेस सामील झाला नाही, राष्ट्रवादी शरद पवार गट सामील झाला नाही, शिवसेना उद्धव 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 बाळासाहेब ठाकरे हा शिवसेना गट हाही सामील झाला नाही. आणि मग हे महाविकास आघाडीच्या कोणत्याही सामील नाही होत्या, किमान ह्या भारत बंदला महाविकास आघाडीनं संयुक्त पाठिंब्याचं पत्र सुद्धा दिलं नाही, पाठिंबा सुद्धा दिला नाही. आणि कुठल्याही काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ठाकरे गट यांनी साधं पाठिंब्याचं पत्र सुद्धा दिलं नाही. याला संविधान वाचवण्याच्या नावाखाली ही भूलथाप आहे. यांना संविधानाच्या नावाखाली बहुजन समाजाची मतं लाटण्याचा जो धंदा आहे, पारंपरिक धंदा या प्रस्थापित राजकीय पक्षाचा, ते धंदा मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये पूर्ण केला आणि बहुजन समाजाची मतं लाटली, दिशाभूल केली. ह्यांचा फक्त मतावर डोळा आहे. संविधान वाचवणं ही फक्त लबाडी आहे. आणि आणखी एक महत्वाचा मुद्दा की संविधान म्हणजे वंचितला जर मतदान केलं, आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांनी महाराष्ट्रामध्ये वंचिताचं, विस्थापित गरीब लोकांचं, मग कुठल्याही समाजाचं असेल, त्याचं स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारण उभा करत असताना वंचितला मतदान केलं तर ते भाजपला फायदा होईल, बीएसपीला मतदान केलं तर ते भाजपला फायदा होईल, असं सांगून आमच्यातली जे लोक विचारवंत आहे, स्वतःला विचारवंत, आमच्यातले जे काही नेते आहेत त्याने, ज्यांना मी प्रस्थापिताच्या उकरड्यावरची गाढवं समजतोय, ह्या गाढवाने तरी या संविधान वाचवण्याच्या नावाखाली ज्यांनी म्हणतात द्यायचा मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये ज्यांनी बहुजन समाजाला काँग्रेसला महाविकास आघाडीला मतदान करा, संविधान वाचवायचं असेल तर भाजप सत्तेवर येईल अशी भीती घालून ज्या विचारवंतांनी महाविकास आघाडीला मतदान करायला सांगितलं, ते प्रस्थापिताच्या उकरड्यावर चरणार ही गाढवा, या गाढवानी तरी ह्या बंदमध्ये का सामील झाली ती गाढव? यांची नैतिक जबाबदारी की काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेनेला ह्या बंदमध्ये सामील व्हा, किमान पत्र तरी द्या असं त्यांनी म्हटलं नाही. आणि त्यामुळे उद्याच्या निवडणुकीमध्ये जर इथं उद्याच्या निवडणूक हे मतमागा आली तर SC, ST, OBC आणि मायनॉरिटी, मुस्लिम समाज आणि मराठा समाज आणि आदिवासी समाज, शेतकरी आणि महिलांनी याला विचारला की जेव्हा भारत बंद होता, आमच्या तोंडातील घास हिरावून गेला, आमचा हक्कामध्ये आमच्या जातीत जातीत भांडण लावण्याचा न्यायाचा विषय नाही, पुन्हा जाती व्यवस्था उपजाती निर्माण करून पुन्हा जाती व्यवस्था टिकवण्याचा, आमच्यात भांडण लावण्याचा, आमचा न्याय हक्क हिरावून घेण्याचा जो प्रयत्न झाला तो न्यायालयाचं ब्राह्मणीकरण झालंय, याच्या विरोधात आम्ही भारत बंद केला होता, तेव्हा तुम्ही मतं मागणार तेव्हा कुठं होता? आता विचारा, जाब विचारा आणि याच्या पुढे लक्षात घ्या, ना महाविकास आघाडी ना महायुती संविधान आणि लोकशाही वाचवू शकत नाही. संविधान वाचवायचं असेल तर आंबेडकरवादी स्वतंत्र आणि स्वाभिमानी राजकारणाच मजबूत करणं गरजेचं आहे. तरच संविधान वाचेल, तरच लोकशाही वाचेल, तर आरक्षण वाचेल, तर इथल्या जनतेला न्याय मिळेल.